ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. हा शिवगायत्री मंत्र आहे. महाशिवरात्रीला आपण महादेव आणि माता पार्वतीची पूजा करतो. या दिवशी उपवास व जागरण याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी रात्री केलेल्या पूजेला अत्यधिक महत्त्व आहे. रात्री केलेली साधना सिद्ध होते व साधकाला शिवलोकाची प्राप्ती होते असे शिवलीलामृतात लिहिले गेले आहे. या रात्री 4 प्रहर असतात. त्यापैकी पहिला प्रहर, या पहिल्या प्रहरात तरी पूजा, उपवास व साधना करावी. जर नाही जमले तर निशीथकाली साधना करावी. तरी साधना काय ते आपण पाहूयात. 26 फेब्रुवारीला सायंकाळी म्हणजेच प्रदोषकाळी 6 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत पहिला प्रहर आहे. या प्रहरात ओम शिवाय नमः या मंत्राचा जप करावा. हा जप आसनावर बसून रुद्राक्षाच्या माळेवर करावा. त्यानंतर दुसरा प्रहर 9 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत आहे. या काळात ओम शंकराय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर तिसरा प्रहर 12 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत आहे. यावेळी ओम महेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर 3 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत चौथा प्रहर आहे. या काळात ओम रुद्राय नमः या मंत्राचा जप करावा. जर या कोणत्याही वेळेत साधना करणे जमत नसेल तर निशीथकाली साधना करावी. हा निशीथकाल म्हणजे रात्री 12 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंतचा जो वेळ असतो या वेळेला निशीथकाल असे म्हणतात. या वेळेत साधना करावी. तर यावेळी ओम सांब सदाशिवाय नमः या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर तुम्हाला जो मंत्र आवडतो त्या मंत्राचा जप देखील तुम्ही या काळात करू शकता. त्याचबरोबर शिव अष्टोत्तर शतनामावली, शिवसहस्त्रनाम, शिवगायत्री मंत्र या मंत्रांचा जप करावा. त्याचबरोबर शिवमहिम्न स्तोत्र, शिवाष्टक, रुद्राष्टक, शिवपंचाक्षर स्तोत्र, शिवस्तुती या स्तोत्रांचा पठण करावे. त्याचबरोबर निशीथकाली शिवलीलामृत ग्रंथाचा दुसरा व 11वा अध्याय पठण करावा. हे केलेले पुण्य अत्याधिक असते व या केलेल्या पुण्याची गिणती आपण कुठेच करू शकत नाही. या आपल्या साधनेमुळे आपल्याला भगवान शंकराची कृपा प्राप्त होते. तर अशा प्रकारे रुद्राभिषेक करावा, आरती करावी आणि साधना करावी. तर महाशिवरात्रीला आपण शिवसाधना अशा प्रकारे करू शकतो. तर ही आजची झालेली साधना मी स्वामींचरणी आणि महादेवांचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.